लाल माती हलगीचा कडकडाट, पैलवानांनी गाजवली कुस्तीची दंगल. शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळतर्फे कुस्ती स्पर्धेचं आयोजन. शिवजयंती निमित्त डाळिंबी आड शिंदे चौक येथील इंदिरा कन्या प्रशाला येथील मैदानात शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं सोमवारी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी शहर जिल्ह्यासह महाराष्ट्रातील पैलवान कुस्ती स्पर्धेत सहभागी झाले होते. हलगीच्या कडकडाटात कुस्ती स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. कुस्ती स्पर्धेतील प्रमुख आकर्षण होते कैलासवासी पैलवान मुरलीधर घाडगे यांच्या स्मरणार्थ छत्रपती केसरी दोन हजार पंचवीस, ज्याचे बक्षीस होते एकाहत्तर हजार रुपये रोख आणि गदा, आणि कैलासवासी पैलवान रामकृष्ण वानकर यांच्या स्मरणार्थ संभाजीराजे केसरी दोन हजार पंचवीस, ज्याचं बक्षीस होतं एक्केचाळीस हजार रुपये रोख आणि चांदीची गदा. छत्रपती केसरी या स्पर्धेसाठी कोल्हापूरचे पैलवान शुभम कोळेकर विरुद्ध अकलूजचे पैलवान विक्रम घोरपडे यांच्यात, तर संभाजीराजे केसरी ही स्पर्धा कुर्डुवाडीचे पैलवान मोईन पटेल विरुद्ध कोल्हापूरचे पैलवान चर्मन नंदगौड यांच्यात कुस्तीची प्रमुख दंगल पाहायला मिळाली. सदरच्या कुस्तीच्या डावपेचनं सर्वांना खिळवून ठेवले. यासह अरुण रोडगे यांच्यातर्फे एकतीस हजार रोख बक्षीस आणि ट्रॉफीसाठी सोलापूरचे पैलवान रविराज सरवदे विरुद्ध ढोक बाबुळगावचे विक्रम घोरपडे, प्रीतम परदेशी यांच्यातर्फे एकवीस हजार रोख बक्षीस आणि ट्रॉफीसाठी सोलापूरचे पैलवान गणेश कलागते विरुद्ध मंद्रुपचे पैलवान बबलू वनमाने, शैलेश पिशे यांच्यातर्फे एकवीस हजार रोख बक्षीस आणि ट्रॉफीसाठी अकलूजचे पैलवान आकाश ढेरे विरुद्ध कुर्डुवाडीचे पैलवान अमित सुळ, जयवंत सलगर यांच्यातर्फे एकवीस हजार रुपये बक्षीस आणि ट्रॉफीसाठी सोलापूरचे पैलवान नागेश कलागते विरुद्ध वटवटेचे पैलवान औदुंबर पाटील, केगावचे पैलवान मनोज देवकर विरुद्ध कामतीचे पैलवान दशरथ खराडे, भोसरीचे पैलवान प्रज्योत टाकळीकर विरुद्ध सोलापूरचे पैलवान समर्थ के, सोलापूरचे पैलवान देवधर जगताप विरुद्ध कामतीचे पैलवान अथर्व कारंडे, सोलापूरचे पैलवान विनायक मनसावले विरुद्ध कामतीचे पैलवान शौर्य बोहिटे यांच्यातील लढतीनं प्रेक्षकांना जागेवर खिळवून ठेवले. या कुस्ती स्पर्धेत राष्ट्रीय कुस्ती पंच प्राध्यापक धनराज भुजबळ, पोलीस उपनिरीक्षक अजित पाटील, मराठवाडा केसरी अतिश मोरे, सूरज मोरे, रवी शेळके, अप्पा जाधव यांनी पंच म्हणून काम पाहिले. स्पर्धेचा निकाल, विजेत्यांची नावं: छत्रपती केसरी एकाहत्तर हजार रुपये आणि गदा विक्रम घोरपडे, संभाजी केसरी एक्केचाळीस हजार रुपये आणि गदा मोईन पटेल, एकतीस हजार रुपये रोख आणि ट्रॉफी रविराज सरवदे आणि शुभम मुळे बरोबरीत, एकवीस हजार रुपये रोख आणि ट्रॉफी गणेश कलागते, एकवीस हजार रोख आणि ट्रॉफी अमित सुळ, पंधरा हजार रोख आणि ट्रॉफी नागेश कलागते.